हॅलो.
हॅलो.
अहो काकू, काय करला हो?
काय नाही, चाललेलं आहे घरातली काम, बोला.
अहो काकू, का तुमचं लक्ष नाही राव आमच्याकड?
आता काय लक्ष द्यायचं बाबा तुझ्याकडे.
अहो काकू, ते तुम्ही मागट मला पाहुणा आणलं होतं बघा महिन्याखाली लगीन करण्यासाठी माझं.
हा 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 त्याला झाले की आता तीन चार महिने, मग तेव्हाच का नाही विचारलं?
अहो मग आता महिना दोन महिने झालं, ते पाहुणा आले आमच्या घरी, आमचं वावर ब- बघितलं त्यांनी, घर दार बघितलं, मला बघितलं होतं त्यांनी न ते पाहुणं गेलं, ते तिकडं जाऊन बसलो. काय नेमकं काय झालं तुम्ही विचारलं का त्यांना परत?
नाही, त्यांनी अं, इथून गेल्यानंतर ते बोलले की पसंत वगैरे आहे आणि परत एक पंधरा दिवसांनी फोन आला, बाबा आम्हाला काय तो पसंत नाही.
हम्म.
काय अं, झालं तर अं, सांगत होते ते पोराचं काहीतरी बाहेर चाललंय, पुड्या खा, गोवा मटेरियल खा.
हं. हा हा हा.
काय असं चालू आहे का काय तुमचं बाहेर काय?
अहो काकू, आता आपला समज ग- एकाच गलीत राहतो आ- आपण दोघं बी, आता तुम्हाला माहित नाही का मी कसला मुलगा होती?
आता कसं आहे माहित आहे का, मस्त तू आमच्या डोळ्यासमोर चांगला आहेस.
हा. हा.
आता बाहेर टवळकी पोरांच्या मध्ये गेल्यानंतर कोणाला कळणार आहे का, का बा आपल्या पाठीमागं डोळं बिळ आहेत, बाबा तू तिथं कसा वागायला लागलाय, काय करायला लागलाय, काय खातोय, कुठं बसतोय, कुठं उठतोय काय.
अहो गलीतली माणसं आपल्याला डेंजर आहे ती, त्यांनी माझ्या नावाची नुसती नादाळी करायची धरली आहे.
ग- हाय ते पण ठीक आहे, पण आपण पण व्यवस्थित राहायला पाहिजे आपलं लग्न बिग्न जमेपर्यंत करेपर्यंत. आ
अहो आता मी व्यवस्थित की, अहो मी नुसतं घर ते शेत करतोय, शेतकरी माणूस आहे मी, आणि असं वाईट वागन का हो?
लोकांचं असंच आहे, एखादा मुलगा जर चांगलं रस्त्याला असेल ना, चांगल्या लाईनीवर असेल ना, तर त्याचं कसं मोडायचंय, कसं त्याला म्हणजे अं, अं, म्हणजे कसं मला आता बोलायला पण येईना झालंय. <clears throat> म्हणजे बघवना झालंय त्याचं त्यांचं, माहित आहे का, अशी लोक आहेत.
बर. मग तुम्ही त्या पाहुण्यावाला समजावून सांगावं का त्यांना, म्हणावं चांगला पोरगा आहे, एवढं तुम्ही म्हणजे असं येऊन बघून गेलाय, त्यांच्या घरचे पोहे खाऊन गेलाय तुम्ही.
<coughs> विचारलेलं की त्यांना, पण काय त्यांना बाहेरनच कुणी सांगितले काय माहिती, बाहेरनच त्यांना कळालंय पोरगच बाहेर काहीतरी लफडं चालू आहे. खरं आहे का बाबा हे नंदू?
अहो असलं तर काय सुद्धा नाही.
<coughs>
लपडी करायच्या वयात मी शेती करायला लागलोय, माहित नाही काय समजा गावाला माहित आहे.
होय रे बाळा, माहित आहे. पण आता लोकांना बघत नाही.
अं मग
आता तू चांगला शेती करतोय, मस्त पीक पाणी मस्त मरणाचं काढतोय, दिवस रात्र शेतात मर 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 काम करतोय, घर चांगलं बांधलंय, सगळं चांगलं झालंय. पण आता लोकांच्या डोळ्यात खुपाय लागले ना, बाबा हे पोरग कस काय सुधरले, मग ह्याचं लग्नच होऊ द्यायचं नाही, आपलं काहीतरी खोड काढायची आणि लग्न मोडायचं.
आ जाऊ द्या, त्या पाहुण्याला बी सांगा, जगाचा पोशिंदा आहे म्हणावं, मी शेतकरी आहे म्हणावं, अख्ख्या जगाचं पोट भरतोय.
हं.
एवढं काय त्यांच्या मागट लागायचं आहे, त्यांनी वेगळाच अर्थ काढलाय, कुठं दारूच पितोय आणि पुड्याच खातोय आणि यावन त्याव मेडिकल करा म्हणावं माझं.
बघूया की मी मी एकदा ऐक ऐक ना, ऐक ऐक मी एकदा विचारून बघते.
त्या प- हम्म, हम्म, हम्म.
काही विचारू का नको त्यांना, काय करू सांग.
अं, जाऊ द्या आता, त्यांचा फोन आला तरच विचारा ना तर बोलू नका त्यांना काय.
जाऊ दे, त्यांनी तुला आता हे केलंय म्हटल्यावर, डावललंय म्हटल्यावर कशाला त्यांच्या मागं लागायचं? आपण वाईट वळणावर नाही काय नाही, तिकडं राहू दे त्याची पोरगी बिरगी करायची कशाला पाहिजे मग.
नाही नाही, काय करा तुम्ही, त्यांचा जर फोन आला तुम्हाला एखाद्या वेळेस तर त्याला त्यांना म्हणायचं की पोरग डायरेक्ट माझं मेडिकल करा म्हणाले म्हणायचं.
हां हां
अहो हा, माझं मेडिकल करा म्हणाले म्हणायचं न तुमच्या बी पोरीचं मेडिकल करतो म्हणाले म्हणावं त्यानं.
हां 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 हां, हे बरोबर आहे.
म्हणजे नुसतं आमचं स्वतःच मेडिकल करायचं, आमचं ग- गोवा पुड्या तुम्ही दारू बिरू काय बी काढता आणि तुमच्या पोरीचं काढायला येत नाही का आम्हाला काय बी?
जाऊ दे, कुठे त्या पोरगीवर शिक्का मारून ठेवायचा. मस्त चांगल्या चांगल्या पोरी भेटतील, आपण बघूया स्थळ अजून चांगले व्यवस्थित असलेली. कशाला पाहिजे असली आताची डाऊट घेणारी? आताच एवढी डाऊट घेते ती, मग लग्न झालं होती पोरगी अं, न कुठं ठेवून कुठं नाही अशी करायची. उठ म्हटलं की उठ, तिच्याच इशावर नाचायचं. राहू दे तिकडं. हं?
अहो पण राजाव मी कसला माणूस आहो तुम्हाला माहित नाही का राव? मला कधी सुपारी खायचं माहित नाही आणि माझी उगाचच गावात नादाळी करते ती, पुड्याच खाते दारू पिते. अहो दारू पिणारा माणूस आहो होय मी.
चांगल्याला चांगली कोण नाहीत रे, हे दुनिया इतकी बेकार आहे ना आताची. नाही चांगलं वागायला गेलं ना तर ते अं, वाईट वागते म्हणून अशी उठवणारी माणसं इथं.
आणि आमच्या पप्पानं मला म्हणला की अं, ती पाहुणा आलत त्या प्रकरणात तुम्ही पप्पाकडून पाच हजार घेतलं होतं का आमच्या?
मी आम्ही नाही बाबा घेतले पाच हजार. तुमचे पप्पाच म्हणत होते की अं, हे घ्या ग- वहिनी म्हणून पैसे हे घ्या, पाहुणे येतील, काही खर्चाला बिर्चाला चहा पाणी नाश्त्याला लागतील.
हम्म.
नको नको म्हणत होतो, आपलं शेजार धर्म आहे, कशाला आपलं हाय ते आमच्या ओळखीचे पाहुणे म्हणून आम्ही आणले ते. नाही तरी पण तुमच्या वडिलांनीच दिलेत. नको नको म्हणत असताना त्यांनी दिलेत.
हे आमचा पप्पा बी का नाही, पाहुणं याच्या अगोदरच पाच दहा हजार पाच दहा हजार रुपये द्यायला लागलाय, त्या तर माणसांनीच तर मला आडा टाकलाय बघा आता.
नाही, त्यांनी स्वतः दिले, पण आम्ही काही ते खर्चलं नाही बाबा. काय करायचे माघारी द्यायचे का काय आम्ही खर्चू मग?
नको आता राहू दे, दिलेले एकदा घेता येत असतं तर होय होत तसं. पण मला म्हणले हो पप्पा पाच हजार रुपये दिलं होतं.
नाही, त्यांनी स्वतःच दिले. नको म्हणत असताना त्यांनी टेबलावर ठेवून गेले. आता आम्ही काय करणार आहे? बाबा शेजार धर्माला बाबा एकमेकीचं असतंय, आमची बी लेकरं येतं, तुमची बी येतं. आम्ही म्हटलो त्यांना, नाही नाही म्हटलं असू दे, तुम्ही स्थळ आणले ना असू दे म्हटले. एवढी पाच सहा माणसं येणार आहेत तर त्यांना मटण बिटन आणा म्हणून सांगितलं.
बरं एक काम करताव का आता?
बोल ना.
आपल्याला पोरगी आपल्या गावातलीच काढा की एखादी चांगली.
कशाला आपल्या गावातली नको.
अहो गावातल्या पोरी चांगल्या असते त्या आपल्या डोळ्यासमोर त्यांची राहणीमानी असते. आणि गावातली पाहुणं केली का पाठिंबा वगैरे होतोय न गावातल्या पोरी चांगल्या असते तर बघा की एखादी कोणाच्या कोण्या तरी एका पोरीवर डोळा ठेवा की तुम्ही.
मला एक सांग, तुझ्या नजरेत आहे काय कोणी एखादी?
हम्म. माझ्या तर नजरेत नाही, पण तुमच्या नजरेत कोण तर बसवावं.
बघू की बघू. असं जर एखादी हा
तुमचं तुम्ही कसं मोठी माणसं हो, तुमच्या ज्यानं समध्या गोष्टी शक्य होते का?
बघूया की. बघू हाय तर एक दोघी पोरी.
मग आम्ही
पण त्या लय सावकार की आहेत, सावकार घराणा आहे त्यांचा, पाटील घराणा आहे.
आम्ही जर तुम्हाला सांग
आपल्यासारख्यांना ते मोठे मोठे लोक चालले, पण पोरगी लय चांगले आहे ते.
आवाज सावकार किती बी राहू द्या, करोडपती राहू द्या, आपण पाहुणं घेऊन चालला तिथं.
<coughs> हा हा हा.
त्यांच्या दाराला नुसतं पाहुणं घेऊन चाललाव, तुम्हाला असं असं स्थळ आहे ना, अशा अशा ठिकाणी देताव का?
तू बघ त्यांच्या बरोबर व्यवस्थित साधा सिंपल एक शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून यायचं बघ आमच्या बरोबर.
मग तसंच येणार की मी.
हा. लय पण असं जहागीरदार सारखं चष्मान गॉगल आणि कुठं आयटीत वैटीत असं अजिबात यायचं नाही, सांगायला लागलो आत्ताच. लग्न होईपर्यंत.
आवाज त्या दिवशी मी मी काय करतो, लगीन होईपर्यंत आता मी हायपाय राहतो सोडून देतो, डायरेक्ट धोतर घालतो बस का.
कसं आहे, मस्त आपण कमवतोय बरं का, आपण कमवतोय, आपल्या खिशातला पैसा आपल्यावर ओततोय, आपण आयटीत राहतोय, फॅन्सी मध्ये राहतोय, पण लोकांना काय वाटतंय टवळकीच आहे.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे लग्न होईपर्यंत एक गरीब गाय म्हणून बघ राहायचं बघ, सांगते आत्ताच.
मी राहतो व्यवस्थित, पण माझं म्हणणं गावातली पोरगी करावं म्हणाला कोण बी.
बघ हाय का एखादी नजरेत, कुणी सांगितलंय का घरातल्यानी वगैरे काय?
माझ्या माझ्या नजरेत नाही. माझ्या नजरेत असले असते तर लोक दुसरंच उठवी तिथे. घरच्याला जर म्हणलं अशी अशी पोरगी करा, तर ती म्हणते ते हा ह्यांचं चालू असल लव्ह मॅरेज आणि म्हण त्या असलं काय बी उग नकोच, ते तुम्हीच काढा उग.
बर बर बर, चालते चालते, बघूया बघूया. हाय एक दोघी जणी आपण अं, बघूया, मी पहिला शब्द काढून बघतो.
काय करा, तुमच्या जर नजरेत असली तर शब्द काढा ना, आमच्या पप्पाला सांगा तुम्ही.
बर बर, चालते चालते.
म्हणजे पप्पाला सांगितलं का पप्पा बरोबर करते परत.
बर बर, चालते चालते.
हा, आता लय अवघड झालंय लग्नाचं, घरची बी लय मनावर घेणं झाली ते.
आता का मग कसं मनावर घ्यायचं, आता येणारे स्थळ सगळं असं निघायला लागलंय म्हटल्यावर. क-
अहो, हे बावीसावं स्थळ काढलं होतं तुम्ही आलेलं, बावीस जणांनी नकार दिलाय.
आई शपथ. मग मला वाटतं तुझ्यातच काहीतरी दोष आहे बाबा.
माझ्यात कशाचा दोष आहे का आता काय मी काय?
बावीस स्थळ म्हणजे चेष्टा झाली का काय? बावीस स्थळ तुझ्यातच काहीतरी मला घोळ वाटायला लागलोय.
अहो, येते ती घर बघती, ती शेती बघती, ती चहा पाणी पोहे खाते ती, तिकडं जी जाते ती तिकडच जाते ती पुन्हा.
कुणीतरी काहीतरी केलेलं असावं.
काय मला तर माहित नाही बाबा, पण बघा तुम्ही.
मला असं डाऊटच लय यायला लागलंय. मग आता बावीस स्थळ म्हणजे येतेच जाते, शेती चांगली आहे, पाणस्थळ शेती आहे, मस्त दहा बारा एकर शेती आहे, गुरं ढोरं मरणाचे आहे, तो बंगला बांधलाय, तू हँडसम आहेस. मग नक्की तुझ्यात काहीतरी फॉल्ट असणार, नाही तर तुझ्यावर कुणीतरी काही करणी धरणी केली असणार आहे माझ्या मते बघ.
काय आमच्या घरचे बी बघत नाही ते तसलं नुसतं पाहुणं काढते ती.
थांब थांब, आता मी का नाही जरा तुझ्या आईला बोलतोच जरा आता चांगलं, जरा कुठंतरी देवा धर्माचं बघा.
मग तीच म्हणत हो मला बी.
नवस बिवस. <coughs> घेते मी संध्याकाळी भेट आईची.
हा हा हा.
हा, तुझं उरकून टाकू आता ह्या सहा महिन्यात.
मग तीच हे ही उन्हाळा तर घालवू नका म्हणजे झाला आता.
नाही नाही, ह्या सहा महिन्यात का नाही, आई वडिलांनी घेतलं पाहिजे. शेजार धर्म म्हणाले हो का मध्ये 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 करायला लागले ते, असं आहे ना. आम्ही करायला जायचं चांगलं, ऐक, आम्ही जर करायला गेलो चांगलं, चांगलं झालं तर नशिबाने केलं आणि वाईट झालं तर शेजारणीनं केलं.
नाही काय म्हणत नाही ती. हं.
असं टिपूर आमच्या बरोबर आयुष्यभर नको बाबा.
नाही घरचे आमच्या काय म्हणत नाही ती, तुम्ही काढा पाहुणं कुठलं तर आता.
चालतंय, मी येते संध्याकाळी.
हा हा हा.
ठेवू का मग?
हा, या.